आपल्या हक्काच आपली बातमी आपलं चॅनल वन भारत काल, मान काल मान जो मानपाडामध्ये हो जो काल मानपाडामध्ये जो घटना घडली होती अनुषंगाने कोर्टासमोर मान्य कोर्टासमोर हजर केला असता कोर्टाने दोन दिवसाचे पोलीस कस्टडी त्यामध्ये मंजूर केलेले आहे त्याच्यामध्ये पोलीस रिमांड याच्या करण्याकरता तो सीसीटीव्ही आपल्याकडे उपलब्ध आहे त्या अनुषंग आम्हाला तपास आहे त्याचप्रमाणे ही सधित पीडित मुलगी जी आहेत त्यातून सुद्धा त्याचे उपचार सुरू आहेत त्यानुसार तिला झालेली दुखापत कशा प्रकारची आहे मेडिकल सर्टिफिकेट आम्ही प्राप्त करत आहोत आणि जे सीसीटीव्ही फुटेज असतील आणि त्यातले काकद त्यानुषंगाने आम्हाला तपास करणं बाकी आहे त्या अनुषंगाने आम्ही पोलिस रिमांडच्या आहोत मागणी केली होती ती मागणी मान्य करून मान्य कोर्टाने त्यामुळे दोन दिवसाची पोलीस रिमांड त्यामध्ये मंजूर केलेली आहे ज्या ज्या कायद्याअंतर्गत आरोपीच्या वेळेनी कृत्य केलेलं आहे त्यानुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि जिथे सीसीटीव्ही फुटेज आपण जे पाहत असा सीसीटीव्ही फुटेज पूर्ण आम्ही कायद्यात घेतलेला आहे आणि मेडिकल सर्टिफिकेट आणि इथले पुढे जे काही कलम त्यामध्ये वाढ होईल त्यामुळे आम्ही कारवाई करत आहोत पोलीस रिमांड करता वेगवेगळी हो। कारण दिली गेली होती त्या कारणाचा विचार करून मान्य कोर्टाने दोन्ही पिसा दिलेला आहे अजूनही आपल्याकडे वेळ आहे त्यामुळे दोन्ही आम्ही करून पुन्हा कोर्ट ज्या काही इन्व्हेस्टिगेशन बाबी समोर येतील त्या कोर्टासमोर मांडू आणि परत आम्ही जर गरज असेल तर आम्ही परत पोलीस रिमांड त्यामध्ये करतो त्या अनुषंगाने हा त्याचा प्रकार ज्याबद्दलच आहे त्यामुळे मान्य न्यायालयामध्ये मध्ये असल्यामुळे मान्य न्यायालयात त्यामध्ये योग्य यो कारवाई करेल आणि जे काही त्याचा पुरव्यत्यास आमच्यापर्यंत आलेला आहे त्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत त्यानुषंगाने त्याच्यावरती जे जा काही कायद्या असेल पुरवण करणे आम्ही करणार आहोत